ॐ गं गणपतये नमः. ॐ गं गणपतये नमः.
पुण्यातील श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीच्या स्थापनेला यावर्षी एकशे पंचवीस वर्ष पूर्ण होत आहेत. या गणपती मंदिराच्या ट्रस्टमार्फत गेली अनेक वर्षे सार्वजनिक स्तरावर अनेक धार्मिक व सामाजिक उपक्रम राबवले जात आहेत. याच परंपरेला साजेसा गणपती बीजमंत्र उच्चारण सोहळा तेरा ते सत्तावीस जून दरम्यान मोठ्या उत्साहात जगभर साजरा करण्याचा ट्रस्टचा मानस आहे. ज्येष्ठ मासात तेरा जूनला साजरी होणारी अंगारक चतुर्थी व सत्तावीस जूनला साजरी होणारी अंगारक योगावरची विनायक चतुर्थी या दरम्यान आलेल्या शुभकाळाला कन्यागत पर्वकाळाची जोड मिळाली आहे. त्यामुळे या दरम्यान केलेल्या बीजमंत्राचे उच्चारण सर्व भक्तांसाठी निश्चितच लाभदायक ठरणार आहे. तब्बल दोन आठवडे चालणाऱ्या या धार्मिक उपक्रमात आपण घरून देखील सहभागी होऊ शकता. त्यासाठी तुम्हाला फक्त एवढंच करायचंय, आपली माहिती W W W dot Dagdusheth Ganpati dot com ह्या आमच्या वेबसाईटवर रजिस्टर करायची आहे. एकदा ही माहिती रजिस्टर झाली की जगभरातील कुठलाही गणेश भक्त अगदी सहज या सोहळ्यात सहभागी होऊ शकतो. वैयक्तिक किंवा सामूहिक स्तरावर एकत्र येऊन तुम्हाला केवळ ओम गं गणपतये नमः या बीजमंत्राचा जप या काळात करायचा आहे व तुमच्या जपमाळांची एकूण संख्या ट्रस्टच्या वेबसाईटवर नोंदवायची आहे. आपण या जागतिक स्तरावरील जप यज्ञात सहभागी होत आपल्या गणपती बाप्पांसमोर नतमस्तक होऊन आपली एक समिधा अर्पण करू शकता. चला तर मग आपले नाव नोंदवा आणि सामील व्हा या मंत्रोच्चारांच्या महासोहळ्यात, कारण या मंत्रोच्चाराने मिळणारी मानसिक शांतता आजच्या धकाधकीच्या जीवनात तुमच्या आमच्यासारख्या भक्तांना अंतर्मुख करायला लावेल हे नक्की. जय गणेश, जय गणेश, जय गणेश.